मुहूर्त मेढ रोविली स्वराज्याची, म्हणूनच म्हणतात जय भवानी जय शिवाजी. सर्वप्रथम तुम्हा सर्वांना शिवजयंतीच्या हार्दिक शुभेच्छा. दिला तर दणकाच, मोडला तर मणकाच, बोललो तर एकदाच आणि झुकलो तर मुजराच. आणि तोही फक्त आणि फक्त शिवछत्रपती महाराजांनाच, शिवछत्रपती महाराजांनाच. हर हर महादेव आवाज सुटला, हर हर महादेव आवाज सुटला, मुघलांच्या कपाळी घाम फुटला, मावळ्यांच्या उठल्या तलवारी, मुघल पळती माघारी. राजे राजे तुम्ही अजून दहा वर्ष जगला असता तर मुघलांनी सुद्धा भगवाच फडकवला असता. अशा या राजाचं गुणगान करण्यासाठी मी अविनाश प्रमोद मोरे आज येथे उपस्थित आहे. रुद्राचा अवतार तो वाघाचा ठसा होता, रुद्राचा अवतार तो वाघाचा ठसा होता. अरे विचारा त्या सह्याद्रीला आणि विचारा त्या सागरी लाटांना की माझा शिवबा कोण होता, माझा शिवबा कोण होता. तलवारी तर सगळ्यांच्याच हातात होत्या, ताकद तर सगळ्यांच्याच मनगटात होती, परंतु स्वराज्य निर्माण करण्याची इच्छा फक्त आणि फक्त माझ्या शिवबाच्या हृदयात होती, माझ्या शिवबाच्या हृदयात होती. कर्नाटकामध्ये एका सरदाराचा हत्ती उधळला म्हणून एक प्रसंग झाला. त्या हत्तीला शांत करण्यासाठी दोन तुकड्या पडल्या गेल्या. एक होती जाधवांची तर दुसरी होती भोसलेंची. जाधवांचे नेतृत्व करत होते दत्ताजी जाधव आणि भोसलेंचे नेतृत्व करत होते संभाजी भोसले. संभाजी भोसले म्हणजे मासाहेबांचे दीर आणि दत्ताजी जाधव म्हणजे मासाहेबांचे बंधू. अरे हत्ती राहिला बाजूला, अरे हत्ती राहिला बाजूला आणि संभाजी भोसलेंकडून दत्ताजी जाधवांवरती वार झाला आणि दत्ताजी जाधव मारले गेले. दत्ताजी जाधवांचा बदला घेण्यासाठी लखुजी जाधव पुढे आले आणि संभाजी भोसले देखील मारले गेले. काही कारणाने युद्ध थांबले. जाधवांची माणसे दत्ताजी जाधवांचे प्रेत घेऊन जात होती तर भोसलेंची माणसे संभाजी भोसलेंचे प्रेत घेऊन जात होती. जाधवांची माणसे रडत होती कारण दत्ताजी जाधव मेले म्हणून आणि भोसलेंची माणसे रडत होती कारण संभाजी भोसले मेले म्हणून. पण मासाहेबांनी रडायचं कोणासाठी? एकीकडे सक्का भाऊ गेलाय, दुसरीकडे दीर गेलाय, मासाहेबांनी रडायचं कोणासाठी? मासाहेब रडत होत्या त्या नादान महाराष्ट्रासाठी. अरे आपलीच माणसं आपल्याच माणसाचं रक्त घेतात हे काही मासाहेबांना सहन झाले नाही. मासाहेब तशाच रडत रडत शिवाई देवी शिवाई देवीकडे आल्या व म्हणाल्या, हे शिवाई देवी, हे शिवाई देवी, गोर गरिबांचं राज्य येण्यासाठी, दीन दलितांचं राज्य येण्यासाठी, बहुजनांचं राज्य येण्यासाठी, मराठ्यांचं राज्य येण्यासाठी मला असा एक पुत्र दे. दगडालाही पाझर फुटला, वाराही शांत झाला. आणि सन एकोणीस फेब्रुवारी सोळाशे तीस रोजी शिवनेरी किल्ल्यावरती शिवबाचा जन्म झाला. शिवनेरी किल्ल्यावरती शिवबाचा जन्म झाला. पुत्र जिजाऊंना झाला, पुत्र शहाजींना झाला, पुत्र महाराष्ट्राला झाला, पुत्र या मातीला झाला. मग काय परिस्थिती असेल शिवबांच्या जन्मापूर्वी? काय परिस्थिती असेल? पाच सुलतानी सत्ता महाराष्ट्राच्या उरावर थया थया नाचत होत्या. मंदिराच्या मंदिरं लुटली जात होती, आया बहिणींची आबरू लुटली जात होती. अरे आबरू लुटली जाईल म्हणून पोटची पोर तर सोडा, धान्याच्या बियाला आणि गवताच्या काट्याला सुद्धा उगवण्याची भीती वाटत होती. सर्व राज्य गुलामगिरीच्या अधीन झाले होते. अशा या परिस्थितीत शिवबाचा जन्म झाला होता. मग ही महाराष्ट्रातली जनता म्हणू लागली, किसी के पेट में से बाप पैदा होता है, किसी के पेट में से सांप पैदा होता है, तो किसी के पेट में से पाप पैदा होता है, मगर जिजाऊ ऐसी माँ है जिसके पेट में से बापों का बाप शिवबा पैदा हुआ था. मग काय परिवर्तन केलं या बापाच्या बापानी? जेव्हा शिवबा लहान होते तेव्हा दरबारात खेळायचे, पण काही सरदार असे होते जे बायकांचा नाच बघत. बाळराजांना हे काही कळत नसे.
बाळराजे देखील पडद्याच्या मागे चोरून चोरून बायकांचा नाच बघत होते. हे सर्व एका दासीने पाहिले. ती दासी पळत पळत मासाहेबांकडे गेली व म्हणाली, मासाहेब मासाहेब, बाळराजे पडद्याच्या मागे चोरून चोरून बायकांचा नाच बघतायत. मासाहेबांना राग आवरला नाही. मासाहेब तशाच रागराग करत शिवबांकडे आल्यावर शिवबांच्या पाठीवर धपाटा घातला व म्हणाल्या, शिवबा शिवबा, तुम्हाला महाराष्ट्रात बायका नाचवणारा नाही तर बायका वाचवणारा शिवबा व्हायचंय. हे ऐकताच शिवबाच्या मनात एक वेगळीच विलक्षण जादू संचारली. मित्रांनो, नरहर पुरंदर नावाचे इतिहासकार खूप छान म्हणतात. ते म्हणतात, शिवबा श्रद्धाळू होते, अंधश्रद्धाळू नाही. शिवबा व्यवहारी होते, व्यवहार शून्य नव्हते. राजे कठोर होते पण क्रूर नव्हते. राजांनी इतिहासाला आवाहन केले होते की मी शत्रूशी शत्रूसारखा राहीन आणि मित्राला दगा दिला तर दाखवा. महाराजांनी कधीच पाठीवर हात ठेवून खंजर खुपसली नाही. आणि आज या महाराष्ट्रात पाठीवर हात ठेवून खंजर खुपसणाऱ्या अवलादी निर्माण झाल्या आहेत. हीच खरी शोकांतिका. हेच आपल्याला बदलायचे आहे. मित्रांनो, एक प्रसंग सांगतो. महाराजांनी फक्त शंभर मावळ्यांना घेऊन रमजानच्या दिवशी लाल महालावर छापा टाकला. मा-, तिथे शाहिस्तेखान आपला डेरा टाकून बसला होता. महाराजांनी छापा टाकला हे कळताच शाहिस्तेखान तिथून पळत सुटला. तो लपला. अरे लपला तर कुठे? बायकांच्या गराड्यात. कारण त्याला माहित होते आपल्याला जगायचे असेल, आपल्याला वाचायचे असेल तर सर्वात सुरक्षित ठिकाण म्हणजे बायकांचा गराडा. तो बायकांच्या गराड्यात जाऊन लपला. महाराजांना कळाले की शाहिस्तेखान बायकांच्या गराड्यात लपलाय. महाराज स्तब्ध झाले. हालचाल नाही, चाहूल नाही, श्वासांचा आवाजही नाही. खानाला वाटले राजे गेले. खान अलगद बायकांच्या गराड्यातून बाहेर आला. महाराजांना चाहूल लागली. खानाने महाराजांकडे पाहिले आणि तेवढ्यात महाराजांनी शाहिस्तेखानाची बोटे छाटली. काही कारणाने गोंधळ शांत झाला. शाहिस्तेखानाची बहीण पळत पळत आली व म्हणाली, भाईजान भाईजान मेरी बेटी गायब है, भाईजान कुछ कीजिए, भाईजान मेरी बेटी गायब है. शाहिस्ते खान म्हणाला, जर तुझ्या पोरीला शिवाजी महाराजांच्या मावळ्यांपैकी कोणी नेली असेल तर तू निश्चिंत राहा, शिवाजी महाराज तिला पोटच्या पोरीसारखी वागवतील. अरे काय विश्वास आहे शत्रूला महाराजांवरती, त्यांच्या चारित्र्यावरती. म्हणून सांगावं असं वाटतं, वही हिंदू है जो अल्लाह को भगवान समझेगा, वही मुसलमान है जो भगवान को रहमान समझेगा. यही संदेश है गीता का और यही पैगाम है कुरान का, यही संदेश है गीता का और यही पैगाम है कुरान का. मित्रांनो, महाराजांच्या जीवनातील असे किती प्रसंग आहेत, त्यातलाच एक प्रसंग सांगतो. महाराज महाराज कुतुबशहाला भेटायला कोंढाण्यावरती गेले. तेव्हा कुतुबशाह कोंढाण्याचा राजा होता. एक राजा आपल्या भेटीला आला म्हणून कुतुबशाह त्यांना आपले राज्य दाखवू लागला. कुतुबशाह म्हणाला, शिवबा शिवबा, ही बघा आमची शस्त्रशाळा, येथे आम्ही विविध प्रकारचे शस्त्र ठेवतो. शिवबा शिवबा, ही बघा आमची हत्तीशाळा, येथे आम्ही विविध प्रकारचे कर्नाटकी मदमस्त हत्ती ठेवतो. महाराजांनी ते सर्व हत्ती बघितले. महाराजांना आश्चर्य वाटले, पण ते आश्चर्य लपवले गेले नाही. कुतुबशाह म्हणाला, राजे तुम्ही पण राजे आहात, तुमच्याजवळ असतीलच की असे हत्ती. महाराजांनी नाही म्हणून कसं सांगावं, सह्याद्रीच्या डोंगरदरा कपाऱ्याच्या भागात हत्तीसारखा जाडजूड प्राणी सापडत नाही. महाराज म्हणाले, आमच्याकडे हत्ती नाही पण हत्तीच्या ताकदीची माणसं आहेत.
कुतुबशाह एकटाच हसू लागला. कुतुबशाह म्हणाला, अशी माणसं असतात का कुठे? आणि जर असतीलच तर आणलाच असेल की एखादा बरोबर, आणि जर आणलाच असेल तर उतरावा मैदानात, बघूच तुमचा हत्ती ताकदवर की आमचा. महाराजांनी मागे वळून पाहिले. उभा होता येसाजी कंक. येसाजी कंक पुढे आला. त्याने महाराजांना मुजरा केला व म्हणाला, मी लढणार या हत्तीशी. महाराजांना मुजरा करताच येसाजी कंक त्या हत्तीशी मरण पेलायला झुंजायला तयार झाला. एकीकडे कर्नाटकी मदमस्त हत्ती तर दुसरीकडे येसाजी कंक नावाचा मावळा. हत्तीचे व माणसाचे युद्ध सुरू झाले. येसा हत्ती चाल टाकत पुढे यायचा, तसाच येसाजी मागे सरकायचा. हत्तीने येसाजींना सोंडेत उचलून धरले. आता सर्वांना वाटले येसाजी बेमौत मारला जाणार. तेवढ्यात येसाजींनी आपल्या कमरेतली लखलखती तलवार काढली आणि सपकन हत्तीच्या सोंडेवरती वार केला आणि हत्तीची सोंड तुटून बाजूला पडली आणि हत्ती चिकचिकत लोळत खाली पडला. अशा प्रकारे महाराष्ट्राच्या हत्तीने कर्नाटकी हत्तीला लोळवले. अरे शपथ आहे आम्हाला त्या तळपत्या तलवारीच्या पात्याची. अरे.